केरली ग्रामदैवत हनुमान यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री विनोद पंडितराव कोपार्डे, व्हाईस चेअरमन, शंभूराजे सहकारी पतसंस्था मर्यादित, कोतोली शाखा, सोनतळी.
आहेत का मॅनेजर?
हे असं पळपूट मारून आज तिच्या संरक्षणाला पोलीस तरी आहे तिथं.
दुसरे कोण आहे इथं? ए,
मी गनिमत का केला?
वेळ कुठे गेला? ए, अरे, ये इथं बाबा, इथं पुढे उभा राहा.
इकडे इकडे इकडे. असं इकडे इकडे.
हे, एक काम करा, तुमचा कोण शिपाई आहे त्याला अकाउंट ओपनिंग पासून जेवढे काय का ही बँक कुठं चालवताय तुम्ही? कोल्हापूर कुठं आहे? यात मराठी भाषा आहे? पाहिजे नाही का? नाही, वरून वरून बँक कुठं चालवताय?
वरून कोणी सांगितलं? वरून कोणी सांगितलं तुला? एक मिनिट थांबा. वरून कोणी सांगितलं तुला इंग्रजी ठेव म्हणून? काय इन्स्ट्रक्शन आहे? मराठी ठेवलं का म्हणून इन्स्ट्रक्शन आहे? अरे, ज्याचा बोर्ड लावताय ना ते Reserve Bank of India, Reserve Bank of इंडियाचा नियम आहे, तुम्ही ज्या त्या राज्यामध्ये तिथल्या तिथल्या प्रादेशिक भाषेमध्ये व्यवहार झाले पाहिजे.
बरं, वरून एक मिनिट, वरून आणि तुला कोणी सांगितलं? क्लिअर कर, प्रेस मीडिया बघायला कर की क्लिअर.
अरे, कोणाकडे इन्स्ट्रक्शन वरून काय देऊ इन्स्ट्रक्शन देतो काय त्याला? कोण आई बाप आहे का नाही त्याला कोण? हा, कोण आहे हेडक्वार्टरचा तुझा हेड कोण आहे मुंबईचा?
तुला एक सांगतो, तिथं तुझा मॅनेजर असेल, तुझे इतर कर्मचारी असतील, लोकांशी आल्यानंतर मराठीतच बोलायचं. आणि आजपासून हे सगळं काय आहे ना तुमचे भारतीय रिझर्व्ह बँक शृंखला हे मराठीत पाहिजे. काय सांगतोय? आणि सगळे जे फॉर्म आहेत, मी तुला आज सांगायला आलोय, फक्त फाडायला आलोय. उद्या सकाळी की नाही कपडे फाडणार सगळ्या तुमच्या लोकांची, हे लक्षात ठेवायचं. आजपासून आत्ता कळवायचं आणि जर होत नसेल बंद करायचं सगळे. तुला आज समजावायला आलोय फक्त आणि निवेदन द्यायला आलोय. आला का निवेदन? केला ते ते झालं निवेदन. मर्दाव इथे नियम तोडताय तुम्ही, तुमच्यावर कुठली कारवाई? मॅडम, तुम्ही एखादी केस दाखल करून घ्या की आमच्या या विषयावर.
हे बघा की मॅडम.
आम्ही दाखल करू अहो डायरेक्टली.
आपण बोलू पोलीस स्टेशनला.
नाही मॅडम, मुद्दा काय आहे, एक लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सांगितलं
दादा, तुमचं जे काय असेल ना, आपण पोलीस स्टेशन.
ठीक आहे, चला, ठीक आहे.
नाही, पोलीस स्टेशनला बोलूच की. प्रत्येक जिल्ह्यात मराठी असून हिंदीचं लांबून चढून का करतोयस? आणि तुला तुझ्या वरती जो आरबीआयचा बस.
बरं, आता SBI असू देत, बाकी मोठ्या राष्ट्रीय अधिकृत बँका मराठी होत्या.
हे काय आहे, हे सगळं इंग्रजीत केलंय तुम्ही, मग इथं मराठीत नको. आणि जरा अडाणी माणसं कळत नाही. ह्याच्या पलीकडे तुम्हाला अनेक मुद्दा सांगतो, नुसतं हे मराठीत नको आहे. तुम्ही लोकांना जे कर्ज देताय, त्याचे पण जे अग्रीमेंट करून घेताय, जे कॉन्ट्रॅक्ट करून घेताय, ती सगळी आयुष्यात उठल्यात. दोन जणांनी आत्महत्या केल्या.
हे काय त्रास आहे?
नाही मॅडम, त्रयस्थ नाही. ही जो
आता ते तुझा मॅनेजर तिथनं गेला, फक्त त्यांना सांग खरं.
मॅनेजरला सांग की हे हे.